नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. आजच्या या विशेष लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत, सगळ्यात पहिले तुमचं वेळापत्रक सर्व या ठिकाणी घोषित झालेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं, बी कॉम फर्स्ट इयर ते एम कॉमपर्यंत N E P, C B C S आणि बॅकलॉग या सर्वांचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. त्यासोबत अत्यंत महत्त्वाची गोष्ट आता अशी आहे की जे बी कॉमला आपले विद्यार्थी आहेत त्यांना अकाउंट, स्टॅटिस्टिक, इन्कम टॅक्स हे विषय आहेत. तर या विषयासंबंधित आपण या ठिकाणी बोलतोय की तुम्ही जर अजून बॅचेस म्हणजे ऑन ऑफलाईन क्लासेस जॉईन केलेले नसेल किंवा तुम्ही अकाउंट विषयाचा अजून अभ्यास केलेला नसेल तर तुमच्यासाठी एक शेवटची संधी मी तुमच्यापर्यंत देतोय. आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं. त्या ॲप्लिकेशनमध्ये बऱ्याचपैकी कोर्स डेव्हलप केलेले आहेत. त्यामध्ये बी कॉम पार्ट वनपासून तर एम कॉमपर्यंत सर्व कोर्स, याच्यामध्ये इन्कम टॅक्स, स्टॅटिस्टिक आणि अकाउंट्स या तिन्ही प्रकारचे कोर्स त्याच्यामध्ये आपण लॉन्च केलेले आहेत. फी परवडेल विद्यार्थ्यांना तेवढी फी त्याच्यामध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रत्येक विद्यार्थ्यांना तो कोर्स घेता येईल. ज्या विद्यार्थ्यांना हे बॅचेस घ्यायचे असेल त्यांनी आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं, तो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आहे आणि त्यामध्ये तुमच्या संबंधित जो काही कोर्स आहे तो तुम्ही तिथून खरेदी करू शकता. बॅकलॉगचा असेल तर बॅकलॉग, रेग्युलरचा असेल तर रेग्युलर, एन ई पीचा असेल तर एन ई पी. आता याच्यामध्ये एक पॉईंट आहे की तुमची परीक्षा जर आठ दिवस सुद्धा राहिलेली असेल, पाच दिवस सुद्धा राहिलेली असेल तरीही तुमच्यासाठी एक रामबाण म्हणून आपलं ॲप्लिकेशन उपाय या ठिकाणी आहे. तुम्ही पाच दिवसाच्या बिफोर जरी तुम्ही कोर्स घेतला आणि ते पाच दिवस जरी तुम्ही कोर्समधले दोन तीन युनिट केले तर तुम्ही चांगल्या मार्काने तो विषय तुम्ही पास करू शकता. त्यामुळे एक तुम्हाला एक शेवटची संधी आहे, कारण वेळ गेल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही. तुमच्याकडे प्लॅटफॉर्म राहतो, नंतर बॅकलॉगचे फॉर्म भरता, परत तुम्ही माझ्याकडे येणार आहेत किंवा कुठेतरी क्लास जॉईन करणार आहेत किंवा परत अभ्यास करणार आहेत. त्याच्यापेक्षा एक दहा दिवस, पाच दिवस राहिले असेल, एक महिना राहिले असेल तर तुम्ही सिरियस घ्या. विशेष करून बी कॉम सेकंड इयरचे जे मुलं असतील त्याच्या स्टॅटिस्टिक विषय महत्त्वाचा आहे, इन्कम टॅक्स महत्त्वाचा आहे, कॉर्पोरेट अकाउंटचा आहे. या विद्यार्थ्यांनी तर शंभर टक्के क्लास जॉईन केलंच पाहिजेत, कारण हे विषय थोडा अवघड पॅटर्नमध्ये आहेत. डायरेक्ट परीक्षेमध्ये जाऊन तुम्ही पास व्हायचे चान्सेस फार कमी असतात, त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी थोडा अभ्यास करून याच्यावर प्रॅक्टिस केली पाहिजेत असं मला वाटते. शेवटी तुमचा या ठिकाणी वैयक्तिक मत आहे, बळजबरी नाही आहे. तुम्हाला घ्यायचं असेल कोर्स तुम्ही घेऊ शकता. ॲप्लिकेशनची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.